नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सहा वाजले, तसं म्हणा चार वाजताच उठलो होतो मी, पण कपडे धुवायचे होते त्याच्यामुळे आता सहा वाजता करतोय चालू. गाडी वगैरे पुसतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला गाडी वगैरे तर पुसली, आता सी एन जी भरायला जातो. लवकर सी एन जी भरला म्हणजे टेन्शन नाही. तसं म्हणा आहे थोडासा, पण नको, भरून घेतो. पाठोपाठ सी एन जी भरण्याचा एक फायदा राहतो की गर्दी नसती. आयला गर्दी नसती म्हणतोय, लय गर्दी. जाऊ द्या, असू द्या, काय अडचण नाही. अहं, कुठं भरू, इथंच लावू. आमचं नशीबच एवढं खराब आहे. आता ही लाईन होते आणि ह्या लाईनीचा ऑपरेटरच कुठंतरी सोडून गेला, त्याच्यामुळे आता ह्या लाईनीतून गाड्या ह्या लाईनीत वळवल्यात. <laughs> आता हम्म, आता इकडं मागं तुम्हाला दिसेन ही गाडी थांबलेली, तर ही एक लाईन घेतात आणि मग ही एक लाईन घेतात. तिकडं मागून या आलेल्या गाड्या पुढे गेल्या. आता काय करता, एकदा गाडी टाकल्यावर रिवर्स बी घेता येते का? सी एन जी तर भरला, आता करतो चालू. न न न न न न न न न न. ओके, आता वाजले साडेआठ आणि आता चालू आहे नाश्ता करायला. मस्तपैकी नाश्ता करतो. आ, एक number fruit salad, fruit salad खावा म्हटलं, जरा धष्टपुष्ट होईन म्हणजे. तसं तर काय व्हाय नाही, पण कुठलीही सर्व्हिस प्रोव्हाइड करताना ही काळजी नक्की घेतली पाहिजे की आपला कस्टमर परत आपल्याकडेच येईन. आता हे बघा, आता हे खराब झालेलं त्यांनी नजर चुकून टाकलं. आता हे असं बघितलं तर मी ह्याच्याकडे जाईन का परत? आता हे फेकूनच द्यावं लागेल मला, का तर हे खराबच झाले थोडक्यात. आणि अननस तसं बी मला एवढं काही आवडत नाही, आवडतं म्हणजे आवडतं, पण ती अननस खाल्लं की खोकला येतो. आता खराब अननस टाकून त्याने किती रुपये कमवले असतील. गोष्ट मी याच्यासाठी सांगतो की ज्या गोष्टीसाठी कस्टमरने आपल्याला पैसे दिलेले असतात, कस्टमरला ती गोष्ट आपण प्रोव्हाइड करणं, मग चांगल्या क्वालिटीची प्रोव्हाइड करणं हे गरजेचं आहे. उदाहरणार्थ ह्या अननसवाल्याने काय सडलेलं अननस टाकलं त्यात, तरी मग असं जर असलं तर मी किती जरी भूक लागली तरी परत मी ह्याच्याकडे येणार नाही. असं प्रत्येक धंद्यात होतं मित्रांनो. क्वालिटी आपल्या ज्या गोष्टीसाठी कस्टमरनी पैसे दिले त्या गोष्टीसाठी, अं, आपण म्हणजे जबाबदार असतो की ती गोष्ट आपल्याला, अं, देणं आहे कस्टमरला. काय उदाहरणार्थ गाडीमध्ये सुद्धा ओला उबेरच्या बुकिंगला काही लोक एसीच लावत नाहीत, कस्टमर बरोबर भांडतात. तर, अं, परत तुम्ही, तुम्ही तुम्हाला तो कस्टमर कधीच प्रायव्हेट बुकिंग साठी विचारणार नाही. आणि असे बरेच लोक आहेत ज्यांनी ओला उबेरमधूनच, अं, मार्केट तयार केलंय प्रायव्हेटचं. तर, अं, म्हणजे असे पण उदाहरणं आहेत. किंवा, अं, पुण्यामध्ये हॉटेलचं समजा, आता मीच, अं, किती जवळपास हॉटेल असलं तरी चांगल्या क्वालिटीचं हॉटेल असलं तरच तिथं जेवतो. का तर काही काही लोक, अं, उगाच द्यायचं म्हणून जेवण देतात आणि त्याला काय अर्थ राहत नाही. तुम्ही तीनच चपात्या द्या पण त्या शिळ्या नका देऊ, हे मला म्हणायचंय. आणि नाहीतर उगाच ऐंशी रुपयाला राईस प्लेट आणि तिथं कांदा लिंबू मागितलं की तो असा बघतो जसं काय मी त्याला खजानाच मागितलाय. माझ्या अनुभवावरून सांगतो की आपण कुठल्याही धंद्यात काम करत असू द्या, इमानदारीने काम करणं हे गरजेचं आहे. इमानदारीने काम केल्याच्या नंतर आपल्याला त्या गोष्टीत यश मिळतच नक्की. आता माझ्याहूनच उदाहरणं घ्या, लोक म्हणते धंदा नाही धंदा नाही, आणि मी म्हणजे मला प्रायव्हेट ट्रिपांसाठी फोन येते तर ओला उबेरचं बी बऱ्यापैकी काम होतंय. आता सध्या कंपन्यांनी वाट लावली समजा, पण आता मी ज्या ज्या लोकांना सोडलेलं आहे त्यांचे मधून मधून मला फोन येत असतात की बुवा मुंबईला जायचंय, कुठं बाहेर जायचंय. आता मी घेत नाही तो विषय वेगळा, पण हा रिटर्न फोन येणे आपल्याला गरजेचं आहे की बुवा तो रिटर्न फोन आला की ह्या गोष्टीची आपल्याला पावती मिळते की आपण बरोबर सर्व्हिस दिलेली आहे. चला आता मस्तपैकी नाश्ता केलाय, आता करतो चालू. पडली केली बी. आता वाजले तर अकरा आणि ट्रिपा पडतात पण मनावर अशा पडत नाहीत, रेट नाही. ठीक आहे चला असू द्या. आता विषय काय होतोय की आपल्याला धंदा द्यायचा का नाही शेवटी कंपनीच्याच हातात असतं. चांगल्या चांगल्या ट्रिपा दिल्या तर ह्या टायमिंगला दीड दीड हजार दोन हजार पण होते तर, पण एखाद्या वेळेस आता आठशे सतरा रुपये धंदा झालाय. म्हणजे आता आज साडेसहा वाजता चालू करून आठशे सतरा, त्या दिवशी किती पाचला चालू केलं तर वाटतं, दुपारच्या जेवणापर्यंत माझा बावीसशे का तेवीसशे रुपये धंदा झालता. म्हणजे <laughs> शेवटी कंपनीच्याच हातात असतं की बा किती धंदा द्यायचा. आता निवांत बसलोय, ट्रिप काय पडत नाही शिवाजीनगरमध्ये, थोडा मागं पुढं करतो मग पडन ट्रिप.
हॅलो, हेच दिवस बघायचे राहिले होते. आता इंस्टाग्रामला ॲड पण यायला चा चालल्या होत्या, ॲटोमॅटिक इलेक्ट्रिक गाडी चलाओ, उबर पे प्रीमियम टिप ट्रिप्स पाओ, हर महिने तीस हजार कमाओ. इकडं ड्रायव्हरचा बुकना पडला तरी जमन.
काय वाटतंय ह्या जर इलेक्ट्रिक गाड्या मार्केटमध्ये आल्या तर मला तर वाटतंय उबर पाच रुपये किलोमीटर द्यायला बसले. <laughs> का तर आताच आठ रुपये नऊ रुपये देत आहे आणि त्या गाड्यांना तर काय खर्च बी नसतो, मग तर पाच रुपयानेच द्यायला बसलोय, मग तर आपली तर वाटच लागायची. <laughs> आता वाजल्यात अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं. आपला धंदा झालेला आहे. किती झाला आहे? अकराशे एकतीस रुपये, ते आपलं एक हजार एकतीस रुपये. आज अशा मनावर अशा ट्रिपा पडत नाहीत, पण ठीक आहे चला असू द्या, सगळे दिवस सारखे नसतात. आता चाललोय जेवण करायला, मस्तपैकी जेवण करतो. भोसरीत एक मस्त हॉटेल आहे, तर तिथे जाऊन जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. अजून एक गोष्ट सांगायची होती की मला बरेच लोक फोन करतात आणि ज्यांना गाडी घ्यायची ते, आणि त्यांचं म्हणणं असंच असतं की बुवा धंदा किती आहे, काय आहे, तुम्हाला किती पैसे राहतात. तर ते मित्रांनो तोंडी सांगून कळत नाही, ते प्रत्यक्षात ह्या क्षेत्रात आल्याशिवाय त्याची झळ भासत नाही. काय होतं, आपण तोंडी फक्त हिशोब लावतो, पण प्रत्यक्षात जेव्हा आपण काम करतो ना त्यावेळेस आपल्याला कळतं की बारीक सारीक अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या किरकोळ खर्च हा हिशोबात येत नाही, पण असा प्रत्यक्षात रस्त्यावर आल्यावर तो खर्च येतो, त्याला बराच खर्च होतो. त्याच्यामुळं हा ज्याचा त्याचा विषय राहतो. इथं अजून बी बरेच लोक पैसे कमवतात आणि काही लोकांचे हप्ते बी वसूल होत नाहीत. त्याच्यामुळं मी तर काय असा फोनवर कुणालाच सल्ला देत नाही की बुवा गाडी घ्या. ज्यांना गाडी घ्यायची आवड असते, आता मला मला बी तुमच्यासारखाच सुरुवातीला प्रश्न पडला, पण मी शोधून शोधून गाडी चालवायला चालू शेवट. मला बी असेच लोक सांगत होते धंदा नाही संपलाय धंदा, दुसरा धंदा बघ, गाडीत काय नाही खरं. त्याच्यामुळं फोनवर शक्यतो हे विचारायसाठी फोन नका करीत जाऊ, आम्हाला बी गाडी घ्यायची आणि घ्यायला पाहिजे का नको आणि धंदा किती, का तर हे फोनवर ऐकून निर्णय घ्यायचा नसतो. ह्याचा थोडं मार्केटमध्ये जाऊन चौकशी करावं लागते. आता विषय काय होतो माझा, मी तुम्हाला सगळं दाखवतो की बा ज्या दिवशी हजार रुपये झालेत त्या दिवशी बी दाखवतो, ज्या दिवशी पाच हजार झालेत त्या दिवशी बी दाखवतो, टायमिंग सकट दाखवतो. त्याच्यामुळं मी जेवढं दाखवतोय तेवढं व्हिडिओ तोच दाखवतोय. मला तुम्ही सेपरेट असं फोन करून असं काय वेगळं काय माहीत होणार नाही तुम्हाला, का तर मला जेवढं दाखवायचं तेवढं मी व्हिडिओतच सगळं दाखवत असतो. त्याच्यामुळं माझं जेवढं राज आहे तेवढं व्हिडिओतच येते, तर असं वेगळं फोन करून तुम्हाला काय असं सेपरेट माहीत होणारच नाही. आणि राहिली गोष्ट, मी सारखा म्हणत असतो की बुवा धंदा नाही धंदा नाही, गाडी घेण्याच्या आधी विचार करा. तर ते ह्यासाठी म्हणत असतो की बुवा मी आता म्हणजे बॅचलर आहे, मला काय डे नाईटला कुठं बी गाडी चालवायला काही अडचण नाही, पण ज्याची फॅमिली आहे त्याला हप्ता क कधी वसूल होणार आणि उद्या बाईक टॅक्सी चालू होणार आहे, इलेक्ट्रिकचं मगाशी तुम्ही दाखविलं, असे बरेच आजूबाजूला संकट घोंगावत आहेत. त्याच्यामुळं नवीन गाडी घेण्याच्या अगोदर एकदा विचार करण्याचं गरजे करणं गरजेचं आहे. का तर आता सध्याच अशी कंडिशन आहे की बुवा दुसऱ्याचं ऐकून गाडी घेतली बऱ्याच लोकांनी आणि परत महिन्याभराच्या आतच गाडी विकायला काढली. मला दोन चार फोन आलेत की बुवा आहे का कोण गिऱ्हाईक, तर असं नको व्हायला. गाडी घेतल्याच्या नंतर ती चालवली बी पाहिजे, असं म्हणजे एकदम स्ट्रॉंग डिसिजन असलं पाहिजे ते की बुवा आपण गाडी घेतोय आणि आता आपण त्याला वसूलच करणार आहे. गाडी घेऊन विकायची म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. त्याच्यामुळं मग असं म्हणत असतो मी की बुवा हे बऱ्याच लोकांचं हे हाच प्रॉब्लेम होतो की दुसऱ्याचं ऐकून आपण अडीच हजार तीन हजार रोजचे कमवतात म्हणलो महिन्याचे साठ सत्तर हजार रुपये होते, पण तेवढं मागं राहत नाहीत. त्याच्यामुळं मग म्हणजे त्याच्यामुळं म्हणत असतो मी की बुवा गाडी घेण्या अगोदर विचार करा. <laughs> मस्तपैकी आलोय जेवून, आता करतो चालू.
कधी कधी लोक इतके नियम तोडतात की आपल्यालाच वाटतं आयला आपणच <laughs> सिग्नल उभा आहे म्हणजे लयच आपणच चुकी करतोय का काय गड्या का, तर <laughs> जो सिग्नल उभा राहतो ना तोच माग राहतो, बाकी सगळे पुढे निघून जातात, असं होतंय. सगळ्यात आधी ही रेकॉर्डिंग ऐका.
हॅलो, आले का?
हो, इथं आलोय लोकेशन वरती.
नाही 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 ते लोकेशन मग तेच विचारतोय, चुकलोय काय तर तुमचं.
हो का?
अं, एक मिनिट हा. तो दाखवतो ते अं, विराज पॉलिमर कुठं आलंय? विराज पॉलिमर इकडं होतं बा. तुम्हाला स्पाईन सिटी बोललो होतो ना मी, स्पाईन सिटी.
अहो, स्पाईन सिटी मला माहितच नाही, मी नवीन आहे इथं.
तो स्पाईन सिटी मॉल जो आहे ना.
लोकेशन अपडेट करा ना, तुमचं पिकअप लोकेशन चुकीचं आहे वाटतं.
अपडेट करू का याच्यातून?
हो.
तीनशे मीटरवर दिसतोय मला. तुम्ही त्या चौकात आहे का कुठं? असं मेन रोडला आहे का?
हो.
शारदा इंडस्ट्रीज आहे का शेजारी?
शारदा इंडस्ट्री, एक मिनिट. नाही नाही, अ- अलका इंडस्ट्रीज आहे.
अलका मग मध्ये मेन रोडवर ना आले तुम्ही इकडे गवळी मात्यावर सरळ.
हो, इकडे सरळ पुढे या.
मग त्या मेन रोडला या तुम्ही, मध्ये चालले गेले का लेफ्ट टर्न मारून? उल्का इंडस्ट्रीज रस्त्यावरती का?
इतकं डोकं लावण्यापेक्षा सरळ साधन सोपं. ओके. ह्या गड्याला लोकेशन अपडेट करायची इतकं जीव आलं तो तिथूनच राहणं हानीत होता. हा, अलकापाशी आहेत का तुम्ही आणि लेफ्ट हाणून आलात का, राईट हाणून आलात का? अरे लोकेशन अपडेट कर दादा, नवीन माणूस असल्यावर नाही मेळ लागत. अलका इंडस्ट्रीज कुठं आहे कुठं ते काय काय म्हणलं तर काय नव्हते, आता काय सांगू तुम्हाला. हे गडी म्हणजे असं सांगत होता जस काय मी याचा शेजारीच राहिला, जस काय मला स्पाईन सिटी असं रोज चलता फिरता मला स्पाईन सिटी दिसती असं सांगत होता बा. आता विषय काय होतोय की कोणाचा बी हाच प्रॉब्लेम असतो की बा तो त्या एरियातला तो गडी जर राहणार नसला तर त्या एरियातली जास्त माहिती नसते आपल्याला. आता इथे स्पाईन सिटी कुठं येतं मला काय आकाशवाणी व्हायचंय का बुवा, ते लोकेशन टाकल्याशिवाय आम्हाला समजत नाही बुवा स्पाईन सिटी कुठे आहे. आणि हे असे सांगत आहे जस काय आपला शेजारीच आहे. त्याच्यामुळे जास्त डोकंच नाही लावायचं, सरळ ट्रिप कॅन्सल करायची. त्यांच्या नादात आपण इकडं अर्धा किलोमीटर जा आणि त्यांनी म्हणायचं परत नाही नाही तुम्ही पुढे गेले परत माघारी या, एवढी नाटकं कोणी लावलेत. सगळ्यात सोपं कॅन्सल करायची. ट्रि गाडी जवळ आलेले कॅन्सल झाल्यावर परत त्याला दहा पंधरा मिनिटं गाडी यायला नवीन दुसरी गाडी यायला लागले ना मग राईट डोकं ठिकाणावर येतं की बुवा नाही आपण पहिलीच गाडी जरा लोकेशन बरोबर टाकलं असतं, जमलं असतं. मित्रांनो, मी केलं ते बरोबर केलं का चूक केलं तुम्ही कमेंट करून सांगा की ह्यामध्ये चूक कोणाची. आता विषय काय होतो की ड्रायव्हर जर लोकेशनवर नाही आला तर ते शंभर टक्के आपली चूक आहे. पण आता जर माहीतच नाही तर तोंडी कसं असतं, तोंडी जरी त्या माणसाने ह्या ठिकाणावर या असं सांगितलं तरी पण आपल्याला जर ते ठिकाणच माहीत नसेल तर जायचं कसं. तसं कस्टमरला ऑप्शन असतं की बाबा बरोबर लोकेशन टाकलं तर राईट गाडी त्या जागेवर जाते. पण कस्टमर जाणून बुजून उग फालतूवानी काहीतरी करायचं आणि मग हे असं काय करायचं. तुम्ही माझ्या जागेवर असत असतात तर काय केलं असतं, आणि मी असं गेलो बी असतो बरं का, पण या असल्या कस्टमरला सुरुवातच अशी झाली ना की ट्रिप पुढं भंगारच जाणार आहे ही शंभर टक्के फिक्स असतं. का तर मी सुरुवातीच्या नवीन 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 असायचो ना त्यावेळेस असंच कस्टमर म्हणायचा इकडे या रे, तिकडे ये रे, हा ते त्या गल्लीत या रे, तिथं पाच मिनिटं थांब मी आलो जरा, असं म्हणून कस्टमर आल्या मग त्याचीच दादागिरी ऐकून घ्यायची, जमा जरा इथं थांब रे, जरा पान खायचंय मला. मग ते असली नाटकं ह्याची सुरुवात कस्टमर स्टँडर्ड कस्टमर असली नाटकं कधीच करीत नाही. गपचूप येऊन गाडीत बसतात आणि म्हणजे तुम्हाला माहिती आहे एखादा स्टँडर्ड कस्टमर कोणत्या क्वालिटीचा असतो, आणि ही सुरुवातच अशी म्हणल्या मग शेवटपर्यंत काय व्हायचं बुवा. अजून एक गोष्ट सांगा की ओला तुमच्यासोबत असं करतं का की हडपसर दाखवून पार मंतरवाडीच्या पुढं आणतंय? तर माझ्यासोबत असं झालंय. तुम्ही सांगा तुमच्यासोबत होत असेल तर कमेंट करून सांगा की बुवा ओला सगळ्यांसोबतच असं होतंय. नाही तर मलाच काय कळना की माझ्यासोबतच होतंय का काय, मलाच कळना. आता वाजले तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांना आपला धंदा झालेला आहे. किती झालाय? सोळाशे रुपये झालाय धंदा. आता चाललोय सी एन जी भरायला, पावणे चार वाजलेत. सी एन जी संपलाय, म्हणजे तसं आहे थोडा पण भरून घेतो आहे सी एन जी पण पंपजवळ. अजून एक गोष्ट सांगायची होती की आता हे जे स्क्रीनशॉट बघताय तुम्ही स्क्रीनवर ते ग्रुपवर आले होते, तर ओला कसं रेट देत आहे हे तुम्ही बघू शकताय. आणि अजून म्हणजे मी सारखं सारखं का म्हणत असतो गाडी घेण्याच्या आधी नक्की एकदा विचार करा. ते हे स्क्रीनशॉट बघितल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल. विषय काय आहे की बुवा गव्हर्नमेंटला या गोष्टीचं काही घेणं देणंच नाही आहे की बुवा कंपन्यांनी किती बी आपली पळवणूक पिळवणूक केली तरी गव्हर्नमेंट आतापर्यंत त्यांनी काही केलं नाही आणि अजून पुढं काय करतील ह्याची अपेक्षा पण नाही. का तर इतकी पिळवणूक चालू आहे आता सध्या टॅक्सी ड्रायव्हर लोकांची. का तर हे रेट बघा कोणत्याच अँगलने परवडत नाही. आणि कंपन्याच्या खुल्ले आम लूटमार चालली की बुवा कंपनी ट्रिप पडताना दाखवते तीस किलोमीटरची ट्रिप आहे आणि ज्यावेळेस आपण मॅप लावतो त्यावेळेस कळतं आपल्याला पस्तीस किलोमीटर भरत भरते म्हणून. म्हणजे अशी खुल्लेआम चोरी चालली, ती लपून छपून सुद्धा नाही.
तरी बी अजून काही काही दीडशहाणे लोक म्हणतात की बुवा करणाऱ्याला धंदा आहे. तर दादांनो, चोवीस तास अं, हातपाय आपटून धंदा करणाऱ्याला धंदा नाहीत म्हणत, ती गधा मजदुरी असती. चोवीस तास ऑनलाईन राहायचं आणि तीन हजार झाल्या म्हणायचं आलंय धंदा झाला. त्याला चोवीस तास धंदा करणाऱ्याला धंदा नाहीत म्हणत. अं, वाईट दिवस चालले तर तसं सांगत जा समोरच्या माणसाला बी की बुवा मी इतकं तास लॉग इन होतो तेव्हा इतका धंदा झालाय, नाही तर उगाचच हा करणाऱ्याला धंदा आहे. आता मुंबईच्या ट्रिपा पडत्यात पण अं, कायमच पडत नाही याची काही गॅरंटी नाही. म्हणजे आता विषय काय आहे की बुवा मला दोन चार कमेंट आल्या त्या खाली की बुवा उगाचच खोटं खोटं घाबरवतो तू. तर घाबरवतो नाही, रिअल कंडिशन दाखवतोय मी. मुंबईमधून एम टी मी तीन चार वेळेस आलेलो आहे आणि काय गॅरंटी, आज समजा मुंबईच्या ट्रिपा पडत्यात, उद्या रिटर्न ट्रिपा पडायच्या कमी झाल्या तर का का तर गाड्या वाढत चालल्या तर कस्टमर कमी होत चाललेत, त्याच्यामुळे म्हणतोय मी. गाडीमध्ये कधीच मित्रांना बसवू नये. मित्रांना बसवलं की पहिली गोष्ट गायब करतात म्हणजे ते कंगवा गायब करतात. आता विषय काय आहे, माझ्या गाडीमध्ये कायम कंगवा असतो आणि मित्र बसले की कंगवाच घेऊन जातात आणि नेलेलं काय वाईट नाही, पण ते परत ठेवायला पाहिजे ना. काय होतं, एक मिनिट, मस्तपैकी सी एन जी भरलाय, आता करतो चालू. जेवढे होते तेवढे दोन अडीच हजार लई झाले पाच, तेवढीच अपेक्षा आहे का तर रेट एवढा भंगार भेटतोय, दहा रुपये किलोमीटरच रेट भेटतोय. ठीक आहे चला असू द्या, बसून राहण्यापेक्षा बरं. वाजल्यात सहा वाजून सात मिनटं आणि आपला धंदा झालेला आहे एकवीसशे पंच्याण्णव रुपये. आता गो होम लावलोय, बघू घराकडची ट्रिप कधी पडते. मस्तपैकी जातो घरी आता. आज काय मजा नाही आली, पण काय झालं दुपारी पण बराच टाइमपास झाला आणि ट्रिपांना रेट इतका भंगार येत होता, त्याच्यामुळं काय ट्रि आता मस्त मारलं मी, पण कसं आहे एक एनर्जी आपल्याला आतूनच इथे रेट भेटली होती, आज एनर्जीच नव्हती, उगं गाडी चालवायची म्हणून चालवायची, त्याच्यामुळे एवढा धंदा झाला, नाही तर चांगला झाला असता. ठीक आहे चला असू द्या, बघूया वाट. शेवटी आठ वाजता घरी आलोय. <laughs> गाण्याच्या नादात व्हिडिओ एंड करायचंच लक्षात नाही. तर आता सांगतो मी धंदा किती झालाय. ओलाला धंदा झालेला आहे एकवीसशे दोन हजार एकशे पंच्याण्णव आणि उबरला उबरला एकच ट्रिप हाणली मी. किती झाले गाड्या, दोनशे सत्तर. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.